दरोडा टाकून चोरलेले दागिने विकण्यासाठी काही आरोपी राहुरी इथे येत असल्याची माहिती मिळताच पोलीस पथकानं एकोणतीस जानेवारी रोजी दुपारच्या दरम्यान शहरामधील पाच नंबर नाका इथे सापळा लावून दोन आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेऊन जेरबंद केलंय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना माहिती मिळाली की दरोडा टाकून चोरलेले दागिने विकण्यासाठी काही आरोपी राहुरी शहरामध्ये येत आहेत. सदर माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेमधील नदीम शेख, राहुल यादव, सूरज गायकवाड, सचिन ताजने, सतीश कुऱ्हाडे, प्रमोद ढाकणे आदी पोलीस पथकानं एकोणतीस जानेवारी रोजी दुपारी सव्वा एकच्या दरम्यान राहुरी शहरामधील पाच नंबर नाका परिसरामधील वैष्णवी मेन्स पार्लरच्या समोर सापळा लावला. त्यावेळी दुचाकीवरती संशयित दोन आरोपी तिथे येताना दिसले. पोलीस पथकानं झडप घालून सदर दोन आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांना ताब्यात घेतलंय. तसेच आरोपींची अंगझडती घेऊन त्यांच्या ताब्यामधील एक तोळा वजनाचे पिवळ्या धातूचं कडं आणि एक दुचाकी असा एकूण एक लाख पाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. त्यांच्याकडे चौकशी केली असता सुरुवातीला त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिली, मात्र पोलिसी पथकानं त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच सदरचे पिवळ्या धातूचं कडं हे अहिल्यानगर येथील पाईपलाईन रोड इथे दरोडा टाकून आणलेलं आहे आणि ते विकण्यासाठी आम्ही राहुरी इथे आलो होतो अशी कबुली आरोपींनी दिली आहे. पोलीस शिपाई नदीम शेख यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी किशोर जयसिंग पठारे तसेच सागर गीताराम मोरे या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.